सासू आणि माझी भानगड भाग एक. मित्रांनो, कसे आहात सगळे? तर माझी आजची कथा आहे माझ्या सासूची. माझ्या सासूचं सांगायचं झालं तर माझ्या सासूचं नाव आहे सीमा. दिसायला एकदम हॉट आणि सेक्सी आहे. उंच आहे, पाच फीट असेल. मी तर फक्त तिच्या गाणीवर फिदा आहे. एकदा भरलेली आहे चालताना तर कोणाचंह पण टाईट होऊन जाईल अशी ती चालत असायची आणि तशाच तिच्या चालीवरती मी फिदा आहे. तर आता या गोष्टीकडे येतो. तर या झाला असा की मी चाललो होतो वॉटर पार्कला. तर मला माझ्या सासूच्या घरून माझी मेवणीची पॅन्ट काढायची होती. मी कामावरून जाताना दुपारचं तिथं गेलो. मला माहीत होतं तिथे घरी कोणच नव्हतं, तरी विचारायचं म्हणून मी विचारलं की दादा नाही आले. मेवण्याला मी दादा बोलतो. तर माझी सासू म्हणाली, नाही तो संध्याकाळी येईल, त्याला वेळ लागतो यायला संध्याकाळचं. मी बसलो सोफ्यावर. मला माझ्या सासूंनी पाणी आणून दिलं आणि परत किचनमध्ये जाऊन लागली. मला जाताना तिची गाण हलताना दिसली तसा माझा लवडा पॅन्टमध्ये वळवळू लागला. ती चहा करायला निघून गेली. तिने एकदम फिट असलेली ती साडी अशी घातली होती आणि मी तिच्याकडेच बघत होतो. साडी नेसली होती काळ्या रंगाची आणि त्यावर लाल ब्लाऊज घातला होता. मी पाणी पिलो आणि ग्लास आतमध्ये गेलो आणि म्हणालो, मम्मी मला दादांची शॉर्ट पॅन्ट पाहिजे होती उद्यासाठी. मी माझ्या सासूला मम्मी म्हणतो. सासू, हो का, अवस्था अवस्था ठेवलीय, तिथे जाऊन बघ असेल. हो मम्मी. सासू, पहिला चहा घे तोपर्यंत मी आणते. मग ती बेडरूममध्ये गेली आणि पिशवी घेऊन आली. माझ्या चहा पिऊन झाल्यावर चड्डी काढली आणि माझ्या सासूला म्हणालो, घालून बघतो. मग त्या म्हणाल्या, हा बघ बाळा. मग मी बेडरूममध्ये गेलो आणि माझी जीन्स काढली. तेथून मला माझ्या सासूचं सहज दिसत दिसत होतं आणि माझी सासू तेव्हाच भांडी घासत होती आणि मी आतमधून सगळं बघत होतो. हळूहळू हलत होती ते बघून माझा लवडा एकदम कडक झाला. आता असा तो असं वाटत होतं की जाऊन सासूला मागून शॉट घ्यावा. मी तशीच पॅन्ट घातली आणि बाहेर गेलो. त्यात माझा तंबू झाला होता तरी मी तशीच दवाखान्याला गेलो आणि तिथून थोडी चार पाच दहा मिनटं बसलो. मी, हे बघा मम्मी, बसती बसती हे. सासू, हो बाळा के. तिची नजर बोलणार होती पण मी तिने नजर फिरवली. मी परत पॅन्ट चेंज करून लागलो तेव्हा मी अंडरवेअर असताना तिने माझ्याकडे वळून बघितलं. मी पॅन्ट घालून परत किचनमध्ये गा जाऊन पाणी पायाचा बहाणा करून माझ्या सासूच्या मागे उभा राहिलो आणि पाणी घेताना लावून हळूच गांडीला घासला. तिने ते कळत आणि ती लगेच बाजूला झाली. मला आता तिची हवस भरली होती. मी मुद्दाम ग्लास खाली पडला, त्यात पाणी होतं ते अर्धं तिच्या पाठीवर पडलं आणि थोडं गांडीवर पडलं, कारण ती माझ्याकडे गाण करून उभी होती. पाणी पडताच ती हडबडली आणि मी खोटं नाटक करून सॉरी सॉरी म्हणू लागलो आणि ती आतमध्ये गेली. मग थांबा मम्मी, मी पुसतो म्हणून मी सासूच्या ब्लाऊजवरून पाठीवरून हात फिरवला आणि नंतर डायरेक्ट गांडीवर हात लावून पाहू लागलो. सासू, हो बाळा, असू दे, मी करते, थांब, अशी म्हणून दूर झाली आणि मी पण तिच्या जवळ जाताच थोडं तिला दूर करू लागलो. तिला कळून चुकलं होतं की हे सगळं त्याने मुद्दाम केलं आहे म्हणून बोलू शकत नव्हती आणि माझा टाईट झाला होता ते तिला स्पष्ट दिसत होतं. मी लगेच कपडा हो घेऊन खाली बसलो पुसायला. तेवढ्यात तिने माझ्याकडून ओढून घेतलं आणि खाली बसू बसू लागली. मी, सॉरी मम्मी, माझ्यामुळे तुमची साडी आणि ब्लाऊज ओला झाला. ती म्हणते सासू, असू दे रे, त्यात काय एवढं, ते मुद्दाम कुठं केलंय मुद्दाम कुठं केलंयस तू? हो, मुद्दामच पडलंय. ती खाली बसून पुसत असताना माझ्या तोंडातून चुकून निघालं. सासू, म्हणजे? मी, नाही नाही, चुकून आला. सासू तिरक्या नजरेने बघत, खरं खरं ना? मी म्हणालो, हो, पण मजा आली. सासू, कसली? मी, तुमच्या पाठीला ब्लाऊज हात लावायला भेटला, भारी वाटलं आणि त्याचीच मला मज्जा खूप वाटली. सासू, हो, बस आता. सासू, आहे मी तुझी, विसरू नकोस. मी, हो मम्मी, पण खरंच भारी वाटलं. मग आता मला सहन होत नव्हतं. मी लगेच तिच्याजवळ गेलो आणि गांडीवरून हात फिरवत म्हणालो, मम्मी, तुम्ही खूप सेक्सी आहात. ताशी सासू माझ्याकडे रागाने बघून म्हणाली. सासू, नालायक, काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? हे मी कुठे आणि तू कुठं? तू कोण आहे माझा? हो माहितीये, असं म्हणून मी जवळ जाऊन गांडीवरून हात फिरवला तर तिने मला लांब लोटलं. मग मी जरा जबरदस्ती करून माझ्या सासूला मिठी मारली. सासू, सोड मला, हे चुकीचं आहे, मी सासू आहे तुझी, असं नको करूस प्लीज. मी, प्लीज मम्मी, एकदा करू दे, कोणाला नाही सांगणार. मला तुम्ही खरंच खूप आवडता मला, पण हे कोणाला नाही कळणार. तुमची गांड बघून तरी मला होतं, असं बोलून मी मानेवर किस करू लागलो, मागून बोचा दाबू लागलो, साडीवरून कान चावू लागलो. तशीच ती विरोध करणं थोडं बंद करू लागली आणि तिला आता उत्सुकता हेच लागत होतं असं ती गरम होऊ लागली आता. मग मी, मला तुम्हाला खूप दिवसापासून घ्यायचं होतं. मी रोज तुमच्या गांडीला आठवून मूठ मारायचो. सासू, असं नको करूस, हे चुकीचं आहे बाळा. मी कोणाला नाही कळणार. सासू, कोणाला कळालं तर इज्जत जाईल माझी, नको. मी, मी तर नाही सांगणार कोणाला, तुम्ही पण सांगू नका.
काही होत नाही. ती मग थोडी शांत झाली. मग असेच करता करता असं म्हणून मी परत तिला गरम करू लागलो आणि ती पण आता काही बोलत नव्हती. हळूहळू कानत होती. आता ती मी जोरात तिच्या मानेला कानाला चावू घेऊ लागला. ब्लाऊजच्या वरची सगळी पाठ चाटू लागलो आणि घालून गाणं दाबून दाबत होतो साडीवरून. मित्रांनो, पुढे काय झाले ते पुढच्या भागात आहे.